नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा आमचे हाल बेहाल, गाई चालले समोर कॅटली आणि इथं दिसले धोत्र्याचं फुल, तर मी घेतले धोत्र्याचे फुलं महादेवाला नेण्यासाठी. आणि गावरान गाईचं दूध आणि तिकडं आहे समोर वेस्टर्न गाईचं दूध. चालून चालून असा दम आला आणि रस्ता बघू शकता कसा झाला इथं. आणि समोर पण लोक दिसतात तिकडं कॅटल्या घेऊन. रस्ताच इतका खराब आहे, गाडी येणं मुश्किल आहे ना. तर सकाळी सकाळी असा चालला आहे आपला व्यायाम. हे महादेवाला नेण्यासाठी धोत्र्याची फुलं. खूप बेजारी चाललेत.